जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली असून निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली सर्व कार्यालये आजपासून कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी एकूण चार लाख चोपन्न हजार चारशे तीस मतदार असून यामध्ये दोन लाख चोपन्न हजार चारशे त्र्याऐंशी पुरुष मतदार, दोन लाख एकोणतीस हजार चारशे चौतीस महिला मतदार तसेच ब्याऐंशी इतर मतदारांचा समावेश आहे. या निवडणुकीच्या कामकाजासाठी शहरात एकूण सहा ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालये सुरू करण्यात आली असून या कार्यालयांमध्ये उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच आजपासून तक्रार निवारण केंद्रही कार्यान्वित करण्यात आले असून नागरिकांच्या तक्रारी तात्काळ सोडवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक काळात आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये यासाठी विशेष पथकांची नेमणूक करण्यात आली असून कोणत्याही प्रकारचे अनावश्यक व विनापरवाना डिजिटल प्रचार साहित्य वापरले जाऊ नये यासाठी फिरती भरारी पथकेही तैनात करण्यात आली आहेत. ही निवडणूक पूर्णतः पारदर्शक, निर्भय आणि शांत वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज असून मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप कार्यक्रमांतर्गत मोठ्या प्रमाणात जनजागृती मोहीम राबवण्यात येणार असल्याचेही आयुक्त सत्यम गांधी यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. या पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, उपायुक्त स्मृती पाटील, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, जनसंपर्क अधिकारी विनायक शिंदे उपस्थित होते.
चारशे तीस असणार आहे. त्याच्यामध्ये पुरुष दोन लाख चौपन्न हजार चारशे त्र्याऐंशी आणि महिला दोन लाख एकोणतीस हजार आठशे तेहतीस आणि इतर ब्याऐंशी मतदार असणार आहे. याच्यासोबतच पूर्ण महानगरपालिकामध्ये सहा आर ओ असणार आहे, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी, आणि त्यांच्या प्रत्येक आर ओला तीन तीन ए आर ओ असणार आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली नियंत्रणाखाली सगळे नोडल अधिकारीची टीम असणार आहे. त्याच्यामध्ये जे आर ओ ऑफिसेस आहे ते मनपा विभागीय कार्यालय कुपवाडमध्ये एक आर ओ ऑफिस असणार आहे, दुसरा मिरज विभागीय कार्यालयामध्ये असणार आहे, तिसरा बालगंधर्व नाट्यगृहामध्ये असणार आहे मिरज, चौथा प्रभाग समिती क्रमांक दोन मनपा ऑफिस गणेश मंदिरला असणार आहे, पाचवा तरुण भारत स्टेडियमला असणार आहे आणि लास्ट अग्निशमन बंगला अग्निशमन केंद्र मालबंगला या ठिकाणी सहा ऑफिस असणार आहे. त्याच्यासोबतच आचारसंहिता कक्ष जे आहे ते तरुण भारत स्टेडियमला असणार आहे. ते सगळे आर ओची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याच्यासोबतच ए आर ओची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक आर ओ ऑफिसमध्ये पुरेशा फर्निचर वगैरे व्यवस्था एकदम आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच तक्रार निवारण केंद्र आजपासून आम्ही ॲक्टिवेट करतोय. आचारसंहिता कक्ष आजपासून आम्ही ॲक्टिवेट करतोय. कुठल्याही तक्रार वगैरे आलं तर त्याला अ, त्याच्या विहित पद्धतीने ॲड्रेस केले जाईल. त्याच्यासोबतच महानगरपालिका एरियामध्ये F S T, S S T, V S T, V V T हे चार वेगळ्या वेगळ्या प्रकारची टीम आणि प्रत्येक V S T, F S T सहा सहा टीम करण्यात आलेली आहे. याची संख्या अ, भविष्यात वाढवणार आहे जर कंप्लेंट्स वगैरे वाढला तर. त्याच्यासोबतच मतदार यादीच्या बाबतीत आम्ही पंधरा म्हणजे काल अंतिम मतदार यादी प्रभागनिहाय प्रसिद्ध केलेली आहे वेबसाईटवर. त्याच्यासोबतच फोटोनिहाय ऑफलाईन पब्लिश केलेले आहे. त्याच्यामध्ये टोटल हरकत अकरा हजार चार आले होते होते आणि त्याच्यापैकी मान्य नऊ हजार चारशे शहाऐंशी आणि अमान्य एक हजार पाचशे छत्तीस असा हरकती मान्य आणि अमान्य करण्यात आलेली आहे. मान्य राज्य निवडणूक आयोगाचे जे काही सूचना वगैरे आहे, मतदार मतदानच्या जे अ, अधिसूचना आहे ते आम्ही अठरा तारखेला पब्लिश करणार, प्रसिद्ध करणार. त्याच्यामध्ये विहित पद्धतीने कधी नामनिर्देशनचे काय आहे ते रा- माननीय राज्य निवडणूक आयोगाने ऑलरेडी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आहे. ते सेम सांगली महानगरपालिकावर पण अप्लाय होतो आहे. सांगली महानगरपालिका पूर्णपणे मतदान अ, शांतीपूर्वक पार पाडण्यासाठी रेडी आहे आणि आम्ही अ, आम जनतेला पण आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने वोट देऊन हा महापालिकाच्या मतदानाला सक्सेसफुल व्हावं.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.